आर्या, हाय कर. इरू. Hello everyone, good morning and welcome back to my vlogs Akshu's beautiful life. तर आज आहे संडे आणि संडे निमित्त आम्ही चौघेही बाहेर पडलो. आर्या, आर्याचे बाबा, इरा. इरा तर झोपली आहे आणि आपण चाललो आहोत रविवार पेठेत, कारण की आर्याच्या थोड्याफार गोष्टी घ्यायच्या आहेत. जसं की आता तिची उद्यापासून स्कूल सुरू होणार आहे, तर स्कूलसाठी तिचं शूज, सॉक्स, त्यानंतर हेअर बँड, त्यानंतर टिफिन, अशा थोड्या थोड्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आपण चाललो आहोत रविवार पेठेत आणि आम्ही चौघेही चाललो आहोत. तर येस, बघू जर रविवार पेठेत जास्त रश नसेल तर मी शेअर करेल काय घेते काय नाही. अदरवाईज मग मी घरी आल्यावरच तुम्हाला दाखवेन. So stay connected. इरा झोपली. हॅलो एव्हरीवन, तर आता आम्ही आलो आहोत रविवार पेठेतनं जाऊन आणि प्रचंड गर्दी असल्यामुळे मी तिथे काही शूट नाही केलं आणि जी थोडीफार गोष्टी घ्यायची होत्या आर्याच्या वगैरे त्या आम्ही घेतल्या आणि आर्या इथे झोपली आहे. सो इथे मग मी लोड लावलेला आहे आणि इथे मी बसली होते इराला घेऊन. इरा, हाय हाय कर, हाय कर बेटा. ऊंग नाही, हाय कर, हाय कर ना. <laughs> तर आता मी दाखवते तुम्हाला की आम्ही काय काय आणलेलं आहे. आर्याच्याच काही गोष्टी आहेत, अगदी थोड्याशा ज्या किरकोळ असतात त्या. एकच गोष्ट राहिली आहे जी की आहे तिचा टिफिन. तर टिफिन बॉक्स घ्यायचा आहे आणि काय घ्यायचं आहे, बरं टिफिनच घ्यायचा आहे फक्त. सो तर तुम्हाला दाखवते आता मी काय काय आणलं. हॅलो, तर आता इरा पण दाखवेल तुम्हाला आम्ही काय काय आणलेलं आहे. हो ना इरा? हां, तर इरा तिथं कॅमेरामध्ये स्वतःशीच बोलून स्वतःलाच बघून स्वतःशी बोलते. हां बरं, ठीक आहे ठीक आहे, बोल बोल बोल. थांबा आता बघा तिला. काय का बेटा इरा, काय
बसली तर बसू दे ना.
काय काय? बरं बरं, चल मी दाखवते आता तुम्हाला काय काय आणलंय. तर फर्स्ट जी मेन गोष्ट आणायला आम्ही गेलो होतो ते शूज. तिच्या स्कूलसाठी हे ब्लॅक शूज आणलेत आणि सगळ्यात छोटी साईज आहे 4 नंबरची आणि ती पण तिला लूज होते, पण हे आम्ही ॲडजस्ट करू शकतो असं आहे. तर हे शूज आणले तिच्यासाठी. बेटा सरक ना.
आणि त्यानंतर आणली आहे कंपास बॉक्स. तर ही तिला आवडली आहे कंपास, कारण की ना तिच्या स्कूल बॅगवर पण असंच काहीतरी चित्र आहे पिंक कलरचं, ऑलमोस्ट सेम आहे ना, दाखवते मी तुम्हाला.
तिघे जणच आहेत.
तर ही अशी आहे. आणि त्यानंतर हे आहेत इरेझर. आणि हे बघा किती क्यूट आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. त्याची बॅग पण खूप छान आहे. तर हे ना फ्रूटचे इरेझर आहे. तर हे आहे चेरी. त्यानंतर हे काय आहे, हे काय आहे, हे कोणतं फ्रूट आहे? हां,
ॲपल वाटतंय मला.
पण ॲपलचा रंग असा नसतो. त्यानंतर हे आहे बनाना. ही इरा खूप डिस्टर्ब करते. ए बेटा थांब. हे बनाना आहे. आणि तर हे ऑरेंज आहे. तर असे 4 फ्रूट्स आहेत त्याच्यात. एक तर आता इराणी घेतलं. तर हे असे मी 2 आणले. हे एक ते जे आता काढून दाखवलं ते, आणि हे दुसरं. तर हे दुसरं आम्ही परीला देणार आहोत. तर ह्याच्यामध्ये पण सेम तेच 4 फ्रूट आहेत. आणि हे तर खूप क्यूट आहे. हे इरेझर आहे ॲक्च्युली, पण गंमत आहे ही छान फ्रूट्सची. तर हे घे, हे तुला खेळायला टाक याच्यामध्ये सगळं.
दे बाबू.
बस खाली, खाली बस. त्यानंतर हे हेअरबँड ब्लॅक कलरचे दोन आणलेत. त्यानंतर हे रबर पण आणलेत ब्लॅक कलरचे, इन केस जर तिला पोनी वगैरे घालायला सांगितले तर त्याच्यामुळे. आणि आता ह्याच्यामध्ये काही कपडे म्हणजे जसं सॉक्स, त्यानंतर शॉर्ट्स तिच्या. तर हे ब्लॅक सॉक्सचे 2 पेअर आणले, कारण आता पावसाळा आहे तर अल्टरनेटिव्ह घालायला होतील. त्यानंतर ह्या व्हाईट कलरच्या स्लीव्स आणल्या ज्या तिच्या ड्रेसच्या आतून घालायला. कुठून ओपन करणार हे मी? हां, असे व्हाईट कलरचे 2 आणलेत, जे की तिला ड्रेसच्या आतून घालायला होतील. आणि त्यानंतर 2 शॉर्ट्स आणल्यात. हां, त्यानंतर ह्या 2 शॉर्ट्स आणल्यात छोट्या छोट्या स्कर्टच्या आतून घालायला. ही दुसरी. आणि एवढंच आणलं आहे. आणि शिवाय इरासाठी हे शूज आणले. तर हे इराचे पहिले शूज आहेत, इरा 1 वर्षाची झाल्यानंतर घेतले. आणि एवढे सॉफ्ट आहेत ना, आतून पूर्ण असं हे बघा, पूर्ण असं सॉफ्ट सॉफ्ट असं स्पंजी आहे. तर हे इराचे फर्स्ट शूज आहेत. इरा तू घालणार आत्ता हे? ए इरा, तर इरा हे सगळं घेऊन बसली आहे. इरू, इरा तू घालणार हे शूज? तू शूज घालणार? तू स्वतःलाच बघते कॅमेरामध्ये. इरा हे शूज घालणार तू? आवडले तुला? आवडले? तर बघू आता इराला हे शूज घालून कसे दिसतात.
ती बॅग राहिली की.
हां, आणि मी माझ्यासाठी माझ्यासाठी मी ही बॅग घेतली आहे. तर छान बॅग आहे, म्हणजे दिसायला तरी छानच. तर ह्याला इथे मागे एक आहे, तो फोन वगैरे ठेवायला किंवा थोडेसे पैसे जे असतील ते ठेवायला. त्यानंतर मेन इरा, तर मेन असे दोन कंपार्टमेंट आहे आणि इथे पण एक छोटा आहे आणि पुढे पण एक आहे. तर अशा प्रकारे ही बॅग आहे. इरू इरू सरक ना. तर असं हे आहे. तर एवढ्याच गोष्टी आणलेल्या आहे डीमार्ट सॉरी रविवार पेठेतून. आणि काही नाही आणलं है ना. तर ही कंपास आहे ना, तर इथे ना असं वरती इथे प्रेस करायचं आणि हे ओपन होतं आणि इथे शार्पनर आहे. तर इथे दोन शार्पनर, एक छोट्या पेन्सिलसाठी एक मोठ्या पेन्सिलसाठी. आणि असं बंद करायचं, असं प्रेस करायचं, उघडायचं. आणि मग हे इथे असं, आणि इथं पेन्सिलला लावायला पण हे असं आहे आणि हे बॅक साईडला हे असं आहे. छान आहे कंपास आणि तिला आवडली आहे म्हणून ही घेतली आहे. सो येस, तर एवढंच आणलं आहे डीमार्टमधून. आणि आता आम्ही जेवणार. सॉरी, डीमार्ट नाही, कुठून? रविवार पेठेत. <laughs> कारण खूप दिवसांनी रविवार पेठेत गेल्यामुळे हे असं होतंय, कारण शक्यतो डीमार्टमध्येच जाणं येणं जास्त असतं. आणि इरा परत आली डिस्टर्ब करायला. सो येस, आता जेवणार आणि परत बाहेर जाणार आहे. त्यासाठी टिफिन मिळतोय का छोटा ते बघायला. सो येस, तर आता जेवते आणि मग. हॅलो एव्हरीवन, तर आता ऑलमोस्ट रात्र झाली आहे आणि मी आत्ता किचनमध्ये आली आहे, कारण की आपला जो हा ब्लॉग होता तर तो एक म्हणजे आर्याच्या स्कूलचा शॉपिंग व्हिडिओ टाईप होता. तर त्यातली एक लास्ट गोष्ट जी आहे तर ती तुम्हाला दाखवायची राहिली होती. तर जसं की मी म्हटलं की तिच्या सगळ्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत, फक्त टिफिन राहिलेला आहे. तर आम्ही तिचा टिफिन पण आणलेला आहे. तर टिफिन मी तुम्हाला दाखवते. तर येस, हा तिचा टिफिन आहे आणि हा असा ओपन होतो. तर तिला हा इझी आहे ओपन करायला. आणि ह्याच्या आतमध्ये हे असं आहे, हा भाजीसाठीचा बॉक्स आहे. हा असा छोटूसा भाजीसाठीचा बॉक्स आहे आणि स्टील आहे आतमध्ये. आणि त्यांनी इथे स्टीलचा स्पून पण दिलेला आहे. आणि हा असा आहे आणि पिंक कलरचा आहे. तर तिच्या बऱ्याच गोष्टी ना पिंक कलरच्याच झालेल्या आहेत. सो येस, आणि that's it. असा हा बॉक्स आहे. ह्याच्यावर असा आहे ना, सेम तसाच. तर येस, तर असा होता आजचा संडे. तर most of the time, mostly आमचा आजचा टाईम तिकडेच गेलेलं आहे. आर्याची सगळी उद्याची आवरावर करायचं. सो उद्या तिचा स्कूलचा फर्स्ट डे आहे, तर let's see ती कशी बिहेव करते किंवा मग कशी रिस्पॉन्स करते. ॲक्च्युली जर तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आर्या स्कूलमधनं यायलाच तयार नाही, जेव्हा आम्ही तिचे बुक्स आणि युनिफॉर्म आणायला गेलो होतो तेव्हा. तर बघूया आता तो उद्या पण तिला तसं छान वाटलं, ती राहिली तर मस्त. आणि 2 तासाची स्कूल आहे उद्या, फर्स्ट डे असल्यामुळे तसं स्कूलचा मेसेज आला की 3 दिवस तरी त्यांची 2 तासात शाळा असणार आहे. Let's see. आणि yes, that's it for today. तर आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते आणि उद्या भेटते एका छानशा व्लॉगसहित. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत, ज्यांना असे व्हिडिओज बघायला आवडतात त्यांच्याशी. आणि शिवाय येस, जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो मी भेटते उद्या तुम्हाला एका छानशा व्लॉगसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.